लाडक्या बहिणींनो नमस्कार. लाडक्या बहिणीसाठी एक आनंदाची आणि दिलासादायक बातमी आहे. लाडक्या बहिणीसाठी घरकुल वाटप चालू करण्यात आलेले. 2024च्या नियमानुसार लाडक्या बहिणीला घरकुल दिले जात आहेत. या घरकुल अंतर्गत बऱ्याच काही महिला पात्र करण्यात आलेले आणि तशा याद्या सुद्धा उपलब्ध करून देण्यात आलेले. यामध्ये आपलं आधार कार्ड असेल, बँकेचं पासबुक असेल, अशा पद्धतीचे डॉक्युमेंट हे जमा करण्याकरता सुरुवात झालेली आहे. आणि या लाडक्या बहिणीसाठी सुरुवातीला 15,000 रुपयाचा हप्ता हा दिला जाणार आहे. म्हणजेच 15,000 रुपये डायरेक्ट खात्यावर हे जमा केले जाणार आहे. इथून पुढचे जे पैसे आहेत ते परत टप्प्यावर आपल्याला मिळणार आहेत. परंतु सर्वाधिक महत्त्वाचा विषय म्हणजे लाडक्या बहिणीसाठी जे घरकुल मंजूर करण्यात आलेले आहे ते लाडक्या बहिणीचं घरकुल किती लाखाचं आहे, त्याचबरोबर आपल्याला संडास बांधकामासाठी पैसे किती मिळतात का यामध्येच ते घरकुल पात्र केले जाते, या संदर्भात आपण थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याचबरोबर सर्वाधिक लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या ओपनमधून आहेत आणि या लाडक्या बहिणीसाठी घरकुल सुद्धा देण्याकरता सुरुवात झालेली आहे. जे राज्य सरकारचं धोरण आहे, केंद्र सरकारचं धोरण आहे, त्या धोरणानुसार 2025चे घरकुल हे वाटप करण्याकरता सुरुवात झालेली आहे. आता मित्रांनो, लाडक्या बहिणींनो, तुम्ही त्या चॅनलवर, माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला एक वेळेस सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवीन अपडेट पाहायला मिळतील. माझ्या लाडक्या बहिणींनो, ज्या पद्धतीने आपल्याला लाडक्या भावाच्या माध्यमातून, शिंदे साहेबांच्या माध्यमातून 1500 रुपयाचा हप्ता लाडक्या बहिणीसाठी चालू करण्यात आला होता, त्याच माध्यमातून लाडक्या बहिणीसाठी घरकुल सुद्धा देण्यात येणार आहे अशी एक मोठी घोषणा करण्यात आली होती. आणि या मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण ती माहिती पाहिलेली आहे. आणि त्याच पद्धतीने आता लाडक्या बहिणीच्या खात्यावर पैसे सुद्धा जमा केले जात आहेत, 15,000 रुपये हप्ता. या लाडक्या बहिणीचे जे घरकुल आहेत ते सुद्धा पात्र करण्यात आलेले आहे. आणि यामध्ये आपलं बँकेचं पासबुक असेल, आधार कार्ड असेल, अशा पद्धतीचे डॉक्युमेंट हे जमा करण्याकरता सुरुवात झालेली आहे. आणि या लाडक्या बहिणीच्या खात्यावर आता पैसे जमा केले जाणार आहेत. म्हणजेच या लाडक्या बहिणीला घरकुला अंतर्गत 1,20,000 रुपयाचे हे घरकुल असणार आहे. आणि त्याचबरोबर काही भागात गॅस म्हणजे संडास असेल, संडाससाठी परत 12,000 रुपये एक्स्ट्रा दिले जातात. तर काही भागात या 1,20,000मध्ये घरकुल जे आहे ते बांधकाम करावं लागतं. त्याचबरोबर रोजगार हमी अंतर्गत जे काही महिला असतील, जे काही पुरुष असतील, त्या महिलेच्या खात्यावर, त्या पुरुषाच्या खात्यावर परत दुसरा जो हप्ता आहे तो त्या खात्यावर जमा केला जात असतो. आणि त्याचबरोबर जे रोजगार हमी अंतर्गत जे मानधन आहे ते मानधन त्या रोजगार सेवकाला दिले जाते. आता यामध्ये काही बजेट सुद्धा वाढ करण्यात येणार आहे, परंतु सध्या तरी केंद्र म्हणजे राज्य सरकारच्या माध्यमातून तो प्रस्ताव आहे ते शिंदे साहेब, एकनाथ, देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून प्रस्ताव जे आहे ते केंद्र सरकारला पाठवण्यात आलेला आहे. परंतु यामध्ये आता परत किती पैसे वाढून मिळतात हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु सध्या तरी 1,20,000 रुपये एवढं आपल्याला घरकुलसाठी पैसे मिळणार आहेत. आणि काही डोंगरी भाग असेल त्या डोंगरी भागाला 1,30,000 रुपयाचं घरकुल हे वाटप करण्याकरता सुरुवात झालेली आहे. आता परत एखादा नवीन याद्या तयार केल्या जातील.
परत काही आपले ड फॉर्म भरल्या जातील आणि परत काही लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या दुसऱ्या टप्प्यात पात्र केल्या जातील. परंतु सध्या तरी 1,20,000 रुपयाचं आपल्याला घरकुल दिलं जात आहे आणि यासाठी बऱ्याच काही महिला पात्र सुद्धा करण्यात आलेले, तशा पद्धतीचे डॉक्युमेंट सुद्धा जमा करण्यात आलेले आहे. आता परत नवीन अपडेट पाहण्याकरता नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर शेअर करा. जय शिवराय.